नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आपला असणार आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरतीच्या संदर्भात. त्याची आपली परीक्षा संपली, प्रथम उत्तर तालिका देखील प्रसिद्ध झालेली आहे आणि तुम्ही तुमचे मार्क्स सुद्धा चेक केलेले असतीलच. पण हे तुमचे अंतिम मार्क्स आहेत का, तर नाही, यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. दुसरं म्हणजे काय की कट ऑफ किंवा सेफ झोनमध्ये कोण असू शकतो आणि नॉर्मलायझेशन बाकी आहे, नॉर्मलायझेशन मध्येही आपले मार्क्स वाढणार आहे का? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वेळापत्रक तुम्ही पाहू शकता. नऊ सप्टेंबर ते बारा सप्टेंबर या दरम्यान आपला पेपर झालेला आहे. त्यांनी आता प्रत्येक पदाची शिफ्ट इथे सांगितलेली नाही, म्हणजे एका पदाचा पेपर हा अनेक वेळा झालेला आहे का हे आपल्याला या वेळापत्रकामधून क्लिअर होत नाही. नॉर्मलायझेशन केव्हा होत असतं, जेव्हा तुमचा पेपर हा अनेक शिफ्टमध्ये पार पडलेला असेल आणि जर तुमचा पेपर फक्त एकाच शिफ्टमध्ये पार पडला तर तुमच्या पदाचं नॉर्मलायझेशन होत नाही. म्हणूनच तुम्ही जे ऐकलेलं आहे की नॉर्मलायझेशन मध्ये वीस मार्क्स वाढतात, तीस मार्क्स वाढतात, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जर शिफ्टची संख्या अधिक असेल तरच त्या बाबतीत ते होतं. जसं की बृहद मुंबई महानगरपालिकेमध्ये झालं होतं, लिपिक पदाच्या जागा आलेल्या होत्या आणि लिपिक पदाच्या शिफ्ट ज्या आहेत त्या अनेक होत्या. तलाठीमध्येही तसंच होतं, पद एकच होतं, शिफ्ट अनेक होत्या, तर तिथे आपल्याला तीस तीस चाळीस चाळीस मार्कांचं नॉर्मलायझेशन झालेलं दिसलं. पण ज्या पदाचा पेपर दोन किंवा तीन शिफ्टमध्ये असतो तिथे मात्र आपल्याला दोन तीन चार पाच मार्कांपर्यंतच नॉर्मलायझेशन दिसत असतं. दुसरी महत्वाची बाब म्हणजे काय, जर तुमचा पेपर हा एका शिफ्टमध्ये पार पडला तर नॉर्मलायझेशन तुमच्या पदाचं होत नाही, म्हणजे तुमच्या मार्कांमध्ये कुठलाही बदल होत नाही. आता दुसरा पॉईंट आहे की मार्क का बदलतात. तर आता लागलेली आहे तुमची फक्त प्रथम उत्तर तालिका, यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट जी लागणार आहे त्यामध्ये काही प्रश्न रद्द होऊ शकतात, काही प्रश्नांची उत्तरे बदलली जाऊ शकतात. म्हणजे फर्स्ट रिस्पॉन्स शीट नुसार तुम्ही तुमचे प्रश्न चेक केले, मार्क चेक केले, पण ते फायनल आन्सर आहेत का, तर नाही. त्या आन्सरमध्ये आता विद्यार्थी आक्षेप वगैरे घेतील तर एक किंवा दोन प्रश्न जर बदलले तर एक प्रश्न हा दोन गुणांसाठी आहे, म्हणूनच दोन ते चार मार्कांचा फरक या ठिकाणी पडू शकतो. जर प्रश्नांची उत्तरे बदलली तर काय होऊ शकते, तुमचा स्कोर समजा या ठिकाणी एकशे पन्नास आहे आणि जर दोन प्रश्नांची उत्तरे बदलली जी की तुम्ही बरोबर सोडवलेली होती तर इथे तुम्ही मायनसमध्ये जाणार आहे चार मार्क्स. म्हणूनच मार्क्स फक्त वाढतात असं नाही, तर मार्क्स कमी देखील होतात आणि प्रश्न जर रद्द झाले तर मग डिपेंड आहे की ते मार्क देतात की नाही देत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या दोन्हीही कन्सेप्ट आपण पाहिल्या. एक आहे नॉर्मलायझेशनची, जे की जर तुमचा पेपर हा अनेक शिफ्टमध्ये झालेला असला तरच होणार आहे, अन्यथा ते होणार नाही. आणि इथे जर आपण शिफ्ट पाहिल्या तर पदे भरपूर डिफरंट टाईपची पोस्ट यामध्ये होत्या, म्हणूनच शिफ्ट जी आहे ती सुद्धा जास्त नाही आहे. एक दोन शिफ्टमध्येच आपले पेपर झालेले आहेत आणि नॉर्मलायझेशन झालं तर ते दोन तीन चार पाच याच्यापेक्षा जास्त मार्कांचं होणार नाही. दुसरं म्हणजे काय, आता काही जण विचारताय की सेफ झोनमध्ये कोण आहे, तर मागील काही आपण स्पर्धा पाहिली तर वन फिफ्टीवाले होप ठेवू शकतात. वन फिफ्टीवाले लागतील असं मी म्हणत नाही. यामध्ये आपण सर्व कॅटेगरीबद्दल बोलतोय, समांतर आरक्षण सोडून, कारण की समांतर आरक्षणाच्या ज्या कॅटेगरीज असतात जसं की एक्स सर्व्हिसमॅन झालं, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, हे जे पर्सन आहेत त्यांचे कट ऑफ हे कितीही कमी जाऊ शकतात. पण ज्या नॉर्मल कॅटेगरीज आहेत एस सी एस टी जनरलमधल्या, तर तिथे आपण पाहिलं तर कट ऑफ हे दीडशेच्या वरच लागत आहेत. इव्हन काही काही पोस्टचे कट ऑफ हे एकशे ऐंशी प्लस सुद्धा जाताना आपल्याला दिसतात. तर एकशे ऐंशी एकशे सत्तर हा कितीवरही कट ऑफ येऊ शकतो. दीडशे प्लस तर हमखास तुमचा कट ऑफ जाणारच आहे. दीडशेपेक्षा कमी कोणत्या कॅटेगरीचा येईल असं मला वाटत नाही. फक्त समांतर आरक्षणाचे कट ऑफ हे दीडशेपेक्षा कमी येऊ शकतात, बाकी सर्व कॅटेगरीचे कट ऑफ हे दीडशेपेक्षा वरतीच राहण्याची शक्यता आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, काही जणांना हे मार्क्स कमी वाटतील, काही जणांना जास्त वाटतील. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मार्क का बदलू शकतात? दोन कारणांमुळे, एक म्हणजे नॉर्मलायझेशन आणि दुसरं म्हणजे जर अँसर की मध्ये बदल झाला तर. या दोन कारणांमुळे तुमचे मार्क्स बदलू शकतात आणि बदलले तर हार्डली हार्ड पाच ते सहा मार्कांचा फरक यामध्ये तुम्हाला दिसू शकतो. त्यामुळे जो काही सध्या तुमचा स्कोअर आहे त्यामध्ये तुम्ही पाच सहा मार्क्स ऍड किंवा कमी करू शकता आणि त्यानुसार कट ऑफचा अंदाज हा बांधू शकता. तर तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरलाय, कारण की कट ऑफ हा फक्त मार्कांवर डिपेंड नसून तो पोस्टवर सुद्धा डिपेंड असतो. जेव्हा टेक्निकल पोस्ट असतात ज्यासाठी एखादा एक्सपिरियन्स लागतो, एखादं सर्टिफिकेट लागतं, त्यावेळेस त्या पदाचा कट ऑफ हा आपल्याला कमी येताना दिसतो, कारण की त्यासाठी आलेले अर्ज हे कमी असतात. तर उमेदवारांनी किती उमेदवारांनी पेपर दिलाय, पेपरचं स्वरूप कसं होतं, मार्क किती मिळवले आणि त्यासाठी पात्रता काय होती, या सर्व गोष्टी कट ऑफसाठी लागत असतात. आणि आपण जर लिपिक पदाचा किंवा जनरल पदाचा विचार केला तर तिथे आता दिवसेंदिवस कट ऑफ आपल्याला वाढताना दिसतो. तर पहा, जे काही माझं मत होतं ते मी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुम्हाला किती मार्क आहेत, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरलाय आणि कोणत्या पदासाठी भरलाय ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.